पण कथा सुरू झालेली आहे मित्रांनो, बघू शकतात.
जय सीताराम.
धीरेंद्र शास्त्री यांची कथा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, बागेश्वर धाम कथा बघू शकता मित्रांनो. अजून पण कथा चालू झाली नाही मित्रांनो. तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो मी. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, पंडाल बघू शकतात. बागेश्वर धाम कथा, जलगाव, महाराष्ट्र, झुरखेडा. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. बघू शकता मित्रांनो, पंडाल अजून पण पूर्ण खाली आहे आणि अजून पण कथा सुरू झालेली नाही मित्रांनो, बघू शकतात.
जय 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 सीताराम.
लाईव्ह चालू आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती. जय श्रीराम, जय बागेश्वर धाम. मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. बघा मित्रांनो, इथे दानपेटी बघा. जय श्रीराम, जय बागेश्वर धाम, जय सीताराम. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ बरोबर दिसतोय का नाही मित्रांनो, ते नक्की नक्की सांगा. जय श्रीराम, जय बागेश्वर धाम. मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो कथेचा. अजून पण कथा सुरू झाली नाही मित्रांनो, बघू शकता. हे बघा मित्रांनो, अजून पण कथा सुरू झाली नाही. जय श्रीराम, जय बागेश्वर धाम, जय सीताराम. मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. बरोबर दिसत नाही का मित्रांनो? क्वालिटी वाढवा. जर बरोबर दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा, व्हिडिओची क्वालिटी वाढवा. जर तुम्हाला बरोबर चित्र दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा.
जय सीताराम.
बघा मित्रांनो, अजून पण पंडाल पूर्ण खाली बघा, पूर्ण पंडाल खाली. पहिला दिवस असल्यामुळे जास्त गर्दी नाही मित्रांनो आज. आजचा पहिला दिवस असल्यामुळे गर्दी नाही मित्रांनो एवढी. लाईव्ह दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. पहिला दिवस असल्यामुळे मित्रांनो गर्दी कमी.
जय सीताराम. राम राम राम.
जय श्रीराम.
जय सीताराम.
मित्रांनो, व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा, व्हिडिओची क्वालिटी वाढवा, क्वालिटी.
राम, जय सीताराम. राम.
नहीं करना। राम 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 जय सीताराम.
हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो इथून झूम करून. हे बघू शकता मित्रांनो, बाबाचं स्टेज, श्री बागेश्वर धाम यांची
आरसे बघा ना, आरसे बघा,
स्टेज बघू शकता मित्रांनो या इथून तुम्ही.
हाँ धीरे करो.
जय श्रीराम, जय बागेश्वर धाम.
राम जय सीताराम. हाँ राम राम और
हे बघा मित्रांनो, इथून अजून पण कथा सुरू झाली नाही मित्रांनो.
राम जय सीताराम.
3 वाजले मित्रांनो, 3 वाजाच्या वरती टाइम झालेला आहे, परंतु अजून पण कथा सुरू झालेली नाही.
राम राम राम.
बघा,
हाँ ठीक है, हाँ आरसे करो.
आजचा पहिला दिवस असल्यामुळे कथा अजून सुरू झाली नाही.
राम नहीं, कुछ भी नहीं आ रहा. राम राम
जय श्रीराम, जय बागेश्वर धाम. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
राम जय सीताराम.
तर जाऊया मित्रांनो आपण आता पंडालकडे.
राम
बघा,
राम जय सीताराम. राम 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 जय सीताराम.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता भोजन व्यवस्थाकडे जाऊया. 5 मिनिटं होत आहे मित्रांनो आपल्याला लाईव्ह येऊन. बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो मी.
राम राम जय सीताराम. राम जय सीताराम.
मित्रांनो बघू शकता तिकडे राम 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 बोलायला लावताय बघा.
जय सीताराम. राम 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 जय सीताराम. राम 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 जय सीताराम.
राम राम बोला. बघा हे राम राम कसं घ्यायचं.
राम राम जय सीताराम.
असं श्वासामध्ये राम राम बोलतो तेव्हा आपले कर्म कापले जातात, जन्म मरणाचा फेरा मिटतो आणि आत्म्यामध्ये परमात्मा प्रगट होतो.
राम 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 जय सीताराम.
तर पैसा लागतो का राम राम बोलायला?
हाँ ठीक है. राम जय सीताराम. राम राम
राम राम राम राम.
जय श्रीराम, जय बागेश्वर धाम. मित्रांनो लाईव्ह चालू आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती.
राम
जलगाव महाराष्ट्र बागेश्वर धाम यांच्या कथेचा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर. पंडाल खूपच अजून खाली आहे,
राम जय सीताराम. राम राम ठीक है.
बघू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आपण आता. मित्रांनो आता बाबा येत आहे मित्रांनो. धीरेंद्र शास्त्री यांचा येण्याचा टाइम झालेला आहे.
राम आपने एक
धीरेंद्र शास्त्री यांचा येण्याचा टाइम झालेला आहे मित्रांनो. तर आपण आता
कौन सा
जातोय तिकडं.
धीरे धीरे
बाबा येण्याची टाइम झाली, बाबा येण्याचा
राम जय सीताराम, राम राम जय सीताराम, राम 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 जय सीताराम,
राम राम जय सीताराम. बघा मित्रांनो,
राम जय सीताराम, राम.
हे बघा मित्रांनो,
राम जय सीताराम, राम
परमपूज्य पंडित वीरेंद्र शास्त्री, वीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी महाराज बागेश्वर सरकार.
राम जय सीताराम, राम राम
बघा मित्रांनो, अजून पण कथा चालू झाली नाही मित्रांनो. श्री हनुमंत कथा आहे मित्रांनो. आजचा कथेचा पहिला दिवस आहे, 26 तारीख मित्रांनो, 26 ते 30 तारखेपर्यंत कथा आहे मित्रांनो. परंतु अजून पण कथा सुरू झाली नाही.
राम जय सीताराम, राम जय सीताराम, राम.
तर चला मित्रांनो, आपण आता जाऊया भोजन व्यवस्थाकडे. इथून बघू शकता मित्रांनो तुम्ही किती गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा.
राम जय सीताराम, राम राम जय सीताराम, राम जय सीताराम, राम राम.
मित्रांनो, बघा मित्रांनो, पंडालमध्ये किती जण आलेले आहे मित्रांनो.
राम जय सीताराम, राम राम.
पंडाल खूपच खाली मित्रांनो. बघा, व्हिडिओ काढू देत नाही मित्रांनो ते. 8 मिनिटं झालेले मित्रांनो आपल्याला लाईव्ह आता. हे बघू शकता तिकडं.
राम जय सीताराम, राम.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता बाहेर. बाबा येत आहे मित्रांनो, बाबा येण्याचा टाइम झालेला आहे. बाबा येत आहे मित्रांनो आता.
सीताराम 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 जय श्रीराम राम.
मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाबा येत आहे मित्रांनो आता. चला मित्रांनो, आपण जाऊया आता बाहेर. बघा पंडालच्या बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. पंडालच्या बाहेरचं वातावरण बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं आहे.
पहिला दिवस असल्यामुळे जास्त गर्दी नाही मित्रांनो इकडं. पहिला दिवस असल्यामुळे गर्दी नाही मित्रांनो. हे बघा पंडाल, इकडे पण पंडाल खाली अजून, इकडे पण पंडाल खाली आणि तो तिकडचा पण पंडाल मित्रांनो खाली. मित्रांनो, व्हिडिओ बरोबर दिसतोय का नक्की नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर बरोबर दिसत नसेल तर मित्रांनो क्वालिटी वाढवा. बघा, पंडालच्या बाहेरचं वातावरण बघू शकतात आणि पंडाल किती मोठा आहे ते पण बघू शकता तुम्ही लाईव्हमध्ये. पहिला दिवस असल्यामुळे मित्रांनो अजून पण कथा सुरू झाली नाही. 3 वाजून भरपूर टाईम झालेला आहे बघा, 3:19 झालेले. व्हिडिओ बरोबर दिसत नाही, महेश पाटील यांनी कमेंट केलेली. मित्रा, क्वालिटी वाढवा तुमच्या व्हिडिओची, तुम्ही क्वालिटी वाढवा, व्हिडिओ बरोबर दिसेल तुम्हाला. जय श्रीराम, जय बागेश्वर धाम. तर चला मित्रांनो, आपण बाहेर जाऊ आता इकडे. हे बघा, बघा खूपच 100 एकरच्या वरती जमीन आहे मित्रांनो, 100 एकरच्या वरती. जय सीताराम. बघा मित्रांनो, 100 एकरच्या वरती जमीन आहे मित्रांनो, 100 एकर जमिनीवरती कथा होती मित्रांनो. बघा, पहिला दिवस आहे मित्रांनो, अजून पण कथा सुरू झाली नाही. वाहनांची पार्किंग खूपच मोठी मित्रांनो, वाहनांची पार्किंग तुम्हाला सांगतो मी. इकडं बघा, एवढी खाली जागा आहे मित्रांनो, फक्त ही खाली जागा ही बसण्यासाठी मित्रांनो. इकडे पार्किंग नाही मित्रांनो, इथे पार्किंग नाही. पार्किंग मित्रांनो ते तुम्हाला लाल बत्ती दिसते ना तिकडे मोठी, तिकडे आहे मित्रांनो पार्किंग. पार्किंग इकडं नाही मित्रांनो, पंडालपासून पार्किंग अर्धा एक किलोमीटर अंतरावरती पार्किंग ठेवलेली आहे. कथा हे बघा मित्रांनो, बाबा येण्याची वेळ झालेली, बाबा येणारच आहे मित्रांनो. आता जास्त काही गर्दी नाही.
बघा, हे बाहेर स्टॉल लावलेले. इकडं बाहेर स्टॉल लावलेले बघा. बाबा येण्याची वेळ झालेली जे अजून कथा चालू झाली नाही. भरपूर जण मला सांगताय कथा केव्हा चालू होणार, केव्हा चालू होणार. तर मित्रांनो, अजून बाबा आलेले नाही आहे. पहिला दिवस असल्यामुळे बाबा आलेले नाही. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो काय काय इथं काय काय नाही, पार्किंग कुठं आहे, काय आहे, सर्व काही दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 73 जण लाईव्ह आलेले. आणि जर मी कथाला जर येत असेल मित्रांनो, तर स्त्रियांनी, महिलांनी त्यांनी त्यांचे दागदागिने, सोन्याचे दागदागिने आणू नये मित्रांनो इथं, कारण की इथे भरपूर चोरी होती आणि भरपूर चोर पण पकडले गेले मित्रांनो इथे. भरपूर म्हणजे भरपूर चोर पकडले गेले. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, बाबा येण्याची वेळ झालेली. बाबा येण्याची वेळ झालेली.
पण ते कसं आड बाई बसणार.
तिकडे बघू शकता तुम्ही, तिकडे ना हे मित्रांनो, तिकडे सरळ भोजन व्यवस्था आहे मित्रांनो. तिकडे बोटाकडे तुम्ही दाखवतो मी. तिकडं ना भोजन व्यवस्था आहे. आणि तिकडे इकडे बघा 108 कुंड माय. व्हिडिओची क्वालिटी वाढवा, व्हिडिओ बरोबर दिसेल तुम्हाला. तिकडं भोजन व्यवस्था आहे मित्रांनो. तिकडं बोटाकडे तिकडं भोजन व्यवस्था आहे. बघा, तुम्हाला दाखवतो मी किती मोठं मैदान आहे. बघा बघा, तो पंडाल कुकडं आहे आणि मैदान बघू शकतात किती मोठं मैदान आहे. पहिला दिवस असल्यामुळे गर्दी नाही मित्रांनो, पहिला दिवस असल्यामुळे. बघा पंडाल कुकडं आहे आणि गर्दी पण बघू शकता तुम्ही किती. आतापर्यंत व्हिडिओ बरोबर दिसत नाही. रावेर पालवरून पाहत आहे भैया. व्हिडिओची क्वालिटी वाढवा, मी तुम्हाला सांगितलं पहिले व्हिडिओची क्वालिटी वाढवा. व्हिडिओ बरोबर आहे, तुम्ही फक्त व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला आपण जाऊया. बघा बाबा येण्याचे आगमन झालेलं आहे, बाबा येत आहे.
बघा किती मोठी जागा, खूपच मोठी जागा आहे बघा. हे बघू शकतात तुम्ही किती मोठी जागा आहे, खूपच मोठी जागा आहे मित्रांनो. किती पण जर आले, किती पण पब्लिक जर झाली तरी पण बघा बँड पण आहे मित्रांनो. बाबाचं आगमन होते त्यामुळे बाबाच्या आगमनासाठी बँड लावलेला आहे इथं. क्वालिटी 1080 आहे पण दिसत नाही. कापडण्याचा बँड आहे मित्रांनो इथं. व्हिडिओ दिसत नाही आहे मित्रांनो. व्हिडिओ तर चालू आहे, व्हिडिओ कसं काय दिसत नाही? 17 मिनटं झालेले लाईव्ह लाईव्ह. नाही दादा, कथा लाईव्ह दाखवणार नाही. इथे रेंजचा खूपच प्रॉब्लेम येतोय मोठा. रेंजचा प्रॉब्लेम.